अमर विटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. कोगनोळी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेस निपाणी तालुका ग्रामीण अध्यक्ष अमर विटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा केला. लक्ष्मण जगताप यांनी स्वागत केले. सचिन परीट यांनी अमर विटे यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून व राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण अध्यक्ष म्हणून चांगले काम केले आहे. त्यांच्याकडून अनेक समाज उपयोगी कामे, शालेय शिक्षण साहित्याचे वितरण, वृक्षारोपण आदीसह अन्य समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांच्याकडून अमर विटे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी आरपीआय आठवले गट माजी अध्यक्ष बाबासाहेब कागलकर, सुळकुडे समूह संस्थापक सुधाकर सुळकुडे, सत्यशोधक बहुजन आंबेडकरवादी सचिव दयानंद कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव अध्यक्ष अमोल कांबळेकदम, मैत्री ग्रुप संस्थापक राज कांबळे, चिकोडी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस जावेद काझी, भू न्याय मंडळ चेअरमन अब्बास फरास, प्रशांत नवाळे, अनिल पाटील, प्रजावाणी फाउंडेशन अध्यक्ष विठ्ठल कोळेकर, कर्नाटक युवाशक्ती निपाणी तालुका अध्यक्ष अमोल नवाळे, रणजित गायकवाड, पोपट पसारे यांच्यासह अन्य उपस्थित होते.